माय बाई, नलूचं वावर तर मस्त आलं हो. आ पाय ना, सोयाबीनही मस्त आली बाई हिची आणि तुरी मस्त आल्या, एक सारख्या दिसते मस्त. आ नजर लागण्यावानी किती मस्त आहे बाई हिच्यावाल्या. तुरी चांगल्या आहे, आ सोयाबीनही चांगले आहे. याले फक्त आता राखण करायला एखादी माणूस लावून द्यावं तिनं, हाय का नाही? इकडं तो ह्यो येत असते ना पंडू, पंडूले सांगून द्यावी ना, हाय का नाही? गेले तर गेले पैसे, पण मालाची राखण तर होते बाई. आ आता एकट्या बाईकडून काय काय करण होते बी. आणि ते कुठं रातवी करायची न दिवसा अं, ते नाही येत हो नलू, आपल्या शितलीची माय. नाही नाही, बरं आहे मालगिल पाय बरं बरं आहे ना, राखण नाही काही नाही. हा खरंच आता राखण करा लागते बाई, तिच्यासोबत बोला लागन, सांगा लागन तिले. चांगली आहे हो पयाटी तिची वाली. आणि शकुनी बाई करते, एक वर्षी नलूकड राहते, एक वर्षी शकुनी बाईकड राहते. शकुनी बाई करते तर अं, दोन दोन पोरं असूनही बी एवढं चांगलं नाही येत हो. आ ते करत नाही ना हो दोन्ही घनश्याम ना श्याम कुठं वावरातलं करते हो. आ आणि ते एकट्या म्हाताऱ्या बाईकडून कुठं होणार आहे? आणि छाई बी लेकराच्या ना घरीच राहते, तिला जमत नाही. ते यवतमाळची होय ना, तिले काहीच येत नाही बिचारीले वावरातलं. आणि तिले घरचं कामच नाही सुधरत ना हो. आ एवढंही आगोट्टे बिचारी घरचं, मग कुठं येते तिले वावरातलं, येतही नाही बिचारीले तिले. मग आणि ते एकटी शकुनी बाई काय करत? ह्या आहे तर शितली, शितलीची माय आ चांगले हे लावते ना हो, तिचा भाऊ देते ना कधी कधी पैसे नलूचा. मग शितली येते. आ त्या दिवशी खाद्याले दिसली मला, तुरीले खाद्यात होती. हा शितली येते ना हो, माझ्यासोबत येत असते ते, येते येते निंदा गिंदाले येते ना तिथं लोकांच्या येते, आणते तिची माय. मग तेवढेच पैसे होते म्हणते, दोनशे तीनशे रुपये रोज आहे म्हणते आता. आ पोरीले मग शनिवार रविवार आणते मग ते. माझ्यासोबत होती ना हो मागच्या वर्षी, आता या वर्षी आता ह्या तुमच्यासोबत लागली बाप्पा. आ हे माय पोरगा आलं नाही का आपल्या जतने, आ त्याच्यामुळे तुमच्यासोबत लागली, नाही तर मी नलूच्याच याच्यात होती, त्याच्याच याच्यात, मग त्याच्या ग्रुपमध्येच होती मी. त्याच्यासोबत बोलच कुठं. आ आपल्या निर्मला बाईच्या ना निर्मला बाईची पोरगी न माय पोरगं गेलं तेव्हापासून बोला बोलाच होता ना बाई. तुम्ही लोक बोले नाही माझ्यासोबत ना, आम्ही नाही बोलो बाप्पा. आणि मग वावरात याचं तर काही नावच नाही. आ निर्मला बाई आम्हाला कधीच मला कधी सांगितलं नाही तिनं, माझ्या माणसालाही नाही डवऱ्या डोऱ्याला सांगे बाई ते. मग दुसऱ्याला ने निर्मला, पण माझ्या घरच्या माणसाला ने नाही, मग घरीच राय कधी कधी माझ्या घरचा माणूस लागे म्हणा, काही बाकीचे वावरातले काही लोक होतेच नाही गावातले, ने राय. आ पण निर्मला म्हटलं आता हम्म, माया पोरानं तिची पोरगी नेली होती का निर्मला बाईची, तर तेव्हापासून आम्हीच बोललोच नाही. आता हे माय पोरगं आलं गावात, हा राहिले सर्व चांगलं गोड गोड झालं तर आता बोलते. मग जाऊ द्या, आता तर चांगलं आहे ना, काय ते मागचं काढता, कोणालाही वाटते जे आपली पोरगी गेलं म्हणजे. आता ते निर्मला रेस काय म्हणता तुम्ही? हा कौसुबाई, हा आता तिची एवढी चांगली पोरगी गेली, हा चांगल्या घरची पोरगी, तुमचं पोरगं आहे तर गरीब घरचंच होतं का नाही, ते लय वाटत असं आपली पोरगी चांगल्या घरी पडायची बा, तर गेली बा स्वतःच्या मनानं केलं, कोणाला वाटते ना ती. हा पण आता तर चांगले आहे ना.
आता चांगला आहे व अंता, एक तूच बोले बाई आमच्यासोबत. आ तू ये बाई, कशी बी माई मैत्रीण होती तू तर तवाय बी ये बाई तू, बाकीच्या कोणीच नाही बोले ना माझ्यासोबत. आ आणि तू मग त्याच्यासोबत मग अं, जाय तू कामाले, तर मग त्याच्याच्यानं मला म्हणे नाही बिचारे, चाल का काही का काही. त्या कायले बोलता व? तुम्हाला किती वेळा म्हटलं मी चाल बा म्हणू. आ निर्मला बाईच्या अजून लय वावर होते. आ ग्रामसेवकचं होतं, शिरपतचं होतं, किती इकडं खटल्यात होतो आम्ही. आ चाला म्हणत जाय तर तुम्ही नाहीच म्हणे, निर्मला बाईच्या अं, राय आमच्यासोबत तर तुम्ही नाहीच म्हणत जाय. हा येच नाही मग. हो म्हणे की नाही म्हणा, पण असं वाटते मायच्यानं तुले कायले बाई त्याच्यासोबत वायशी बिनफालतू नाही. आणि ते निर्मलाबाई राय तर असं वाटते का बा दोन दोन गोष्टीचं कायलेच बा, हाय का नाही? म्हणून मी येऊ नाही बाई. आता मी ना काय सांगितलं होतं माया पोराले, आ का तिची पोरगी घेऊन जाय म्हणून. आ आता लागे सर्वे माया पोराले वानवते. आ असा जवाई आता ते निर्मलाबाई, आ ते निर्मल भाऊ असा जवाई आम्ही जरी पाहिला असता तरी भेटला नसता. लय चांगला आहे माया जवाई, लय चांगला आहे माया जवाई. माया पोराले नाही का कमी वानवते. तसंच असते म्हणा, तसंच असते. आता तुमचं पोरगं जाते ना जी मग आ धावून थोडंसं काही झालं का सासू सासऱ्याला धावून नाही जात का मग? सुरतचं ना तुमच्या पोराचं तसंही पटत नाही. <laughs> सुरत बोलतच नाही वाटते जास्त. नाही <laughs> नाही पटो माय ते त्याचं पाच बसन बाई, आम्हाला काही करा नाही लागत, जाऊ दे. माय पोरगं आलं ना त्याच्यातच माय लय आहे. हा लाख कमावलं बाई मी ना, माय पोरगं गावात आलं आणि आमच्या जवळ आहे ना, बस आम्हाला तोच लय मोठा आधार झाला आणि लय हे झालं बाई. नाही तर मोठं झुरो बाई लेकरासाठी आम्ही. नाही नाही ते बरं झालं म्हणा, बरं झालं. जतीन हाय हो तुमचं पोरगं हाय हो, स्वभाव लय चांगला आहे हो, मायबापाची कदर करते होते. हा लय कदर करते अंता, मग बापाची कदर करते, माई कदर करते. मग माय पोरासारखं पोरगं नाही बाई. मग त्या दिवशी बापाले काटा रुतला, काटा काढून दिलं बाई, तेवढा इंजिनियर पोरगा आहे माय तरी. मग आणि बाबा तुमचं अंगपाय दुखते का, दाबून दिलं बाई, बसवलं खुर्चीवर आणि मस्त दाबून दिलं अंगपाय. आ मग त्याचा बाप म्हणे मोकळं मोकळं लागतं रे बापा म्हणे मले आता म्हणे. आ मग अं, लय कदर करते माय, माई लय कदर करते. बायकोन जर थोडंसं काही दिसलं गिसलं ना तर बोलते बायकोले, ज्योतीले बोलते मग तो. पण आपणच नाही काढत बिचारे समोर तमाशा. जाऊ दे बा, चांगलं आहे त्याचं ना, काय नाही म्हणतात आपण हे करायचं आहे का नाही, टाकून न्यायचं कुठं हे करतो बाई अंता. आ आता लहानसं लेकरू ये न कुटका भर लेकरू आले. हो हो बरोबर आहे. येशील काय बिचारे, कुठं गेली वा? चाल ना, चाल ना लवकर. आली ना हो माय, आली ना. दे ना हात दे बरं मले, घे वर वर तर खिच. हो मला चढता नाही येऊन राहिली, ये बरं थोडस. ये ना व, चाल ना लवकर, मग तो वावरवाला ये ना, बोंबलं ना आपल्या नावानं. चाल.
आता राखी येते व. आ काव्याचे बाबा राखी आले, मला पैसे देतो बाई यावेळेस. हा तीन चार हजार रुपये मा भावाले आता यावेळेस चांगला ड्रेस घेतो मस्त. हा मला राखीले पैसे पाहिजे, जा याले लागन तिकिटीले पैसे. आ त्याले चांगला एखादी ड्रेस घ्या लागन. आईले म्हटलं साडी घेतो म्हटलं मा आईले.
हा बहीण माय बिन तर त्या भावाले घेत ठीक आहे, त्या मायले काऊन घेऊन राहिली? म्हणजे खानदानीलेच घे मग. हा माझ्या राखी बांधतो काय तू? ते आल्या भावाले घेत आणि याले घेत न त्याले घेत करू राहिली.
आलं त्याच्या जीवावर, आलं त्याच्या जीवावर आलं. मामाईले घेतो म्हटल्याबरोबर आलं त्याच्या जीव जीवावर. काय तुमच्या घरी येऊन राहते माय माय? आ चोवीसही घंटे कधी तर येत नाही जी एका दिवसासाठी माय माय. कधी घेतली जी तुम्ही साडीवर साडी माय मायले? आ बस झालं, माय बाबा नाही आहे म्हणून आईस आहे आणि भाऊस आहे. आ तुम्हाला लयच नेट लागून राहिला आहे ना एक साडी घ्या रे. अजून म्हणते बंद खानदानीलेच घे म्हणते. आ माय मायलेच नाही घेऊन देऊ शकत तुम्ही एक साडी, तर बंद खानदानी तर दूरच राहिली माय खानदान सांगू राहिले तर.
तसं नाही, बा- राखी आहे त्या भावाले घे तू ड्रेस, त्या मायले काय घ्यावं लागते बा म्हणलं मी.
झाली माई इच्छा घ्यायची अन काय झालं घेतलं तर मग?
तिच्या बहीण माय तर जा घे.
आता म्हणूनच म्हटलं तीन चार हजार रुपये दे जा म्हटलं मले.
काय पैसे पाहिजे ना मग? हा लाडक्या बहिणीचे पैसे येते ना तुले, आणि तू तर आता कामाला जात, ते बी पैसे असन त्या जेवढा त्याच्यातूनच घे ना, काय घ्यायचं आहे तर त्याच्यातूनच घे.
पैशावर तर मोठा डोळा राहते की तुमचा. हा मोठं लक्ष राहते काय लाडक्या बहिणीचे येते, लाडक्या बहिणीचे येते. येतेच किती इनमिन पंधराशे रुपये या आले. हा ते काय पुरते जी? असलं नसलं घरात आणा लेकरू आहे. हा दहा वेळा हे मागते ते मागते, कुठं गेलं आलं तर राहते का ते पैसे? हा राहिले कधी साखर नसली तर ते घेऊन या, तुमची वाट पाहत राहतो का मी? राहिले. हा कोणतं काही नसलं का आणा, साबण संपली का आणा, घरातलं हे संपलं का आणा. हा तुमचे तुमच्या तर तुमच्या जवळून तर खिशातून पैसे नाही निघत.
येन मिन तीन टिकल्या काम होतं तर दाखवून राहिली मला जास्त. हा तू सांगून राहिली मले, शिकून राहिली का हो जास्त? हा आत्ता चालली इथं एक दीड महिना झाली कामावर. हा ते आता या बाईच्या गावात राहिले आलो म्हणून, नाही तर पहिले मी आणत नाही होतो, करत नाही होतो, आताही आणतो आणारे. तुला कधी म्हणलं काय मी किराणा सर्व सर्व सर्वच भरतो मी? तुला म्हणलं कधी? हा का देवा का काही का तुझा हिशोब घेतो का मी? कुठं गेलती, काय गेलती, कामाला गेलती नाही गेलती? हा
तसं नाही व, तसं नाही म्हणत आहे मी काव्याचे बाबा, तसं नाही. पण मग लागतेच ना घरात. माझ्याजवळचे पैसे काय मी काय तात पुंगी बांधून ठेवतो?
मला माहित आहे का तू काय करून ठेवतो तर?
बाबा म्हणलं मध्ये माझ्याजवळचे कुठं राहते ती जातेच ना. आता बाईची फी राहते, मागच्या वेळेस तुम्ही फी किती अर्धी फी दिल ती, हा अर्धी नंतर देतो म्हणे, तर मग माझ्याजवळ होते तर मी त्याच्यात टाकले आणि पूर्ण फी देऊन दिली त्यावाल्या काव्याच्या शाळेत. हा जाऊ द्या म्हटलं, हाय माझ्याजवळचे पैसे तर देऊन दिले. मग दे जा ना जी, दे ना तीन एक हजार रुपये तरी दे जा. काय लाडकी बहिणीची येत. हा आता घरात अं, पोट्टीला घ्या लागत, मी एखादी साडी घेईन, मग घरात लागत नाही का? आता अं, अजून तिच्यावाली फी येते, येतेच ना भराचं किती कामं राहते.
हो हो जमलं तर देतो तीन हजार गिजार नाही देत, या हजार रुपयाचं ते आल्या भावाला एखादी ड्रेस घेऊन देतो, त्या मायले नंतर पाहू.
भांडणं करून राहिली का रे बापा दोघंच्या दोघं नवरा बायको?
काय हो बाई, ये ना बस ना, ये ये असंच आपलं काहीतरी घरगुती बोलणं होय ते, ये.
ए बापा आता हे तीन वाजतापासून इथं चालली ग्रामसेवकच्या, हे येते का तर विचारून राहिली. जय चालतं काय वा? आ चालतं काय? चल ना, होते ना कसे दोनशे रुपये भात तर सुट्टी देते लवकर तर तोडताड होते हो त्याचं वालं. जी येतो ना बाई, मी येत नाही तर काय, येतो ना मग दोनशे रुपये काय दोन चार घंट्यात कमवून जाते. येतो येतो, चल मग चालशील काय तर ये मग लवकर फडकं घेऊन. आली, आली तुमच्या मांगस आली. चल चाय घे मांडून देतो आणि स्वयंपाकाची तयारी करतो. वाल्या शेंगा बनवू का गड्यात मोडून ठेवल्या आईनं तोडताड करून. हा पण सागरजीले आवडत नाही वालाच्या शेंगा, मग त्याच्यासाठी काय बनव गड्या?
खूपच उशीर झाला हो बापा आज उस झाले कालच्याच्यानं होय. काल रात्रभर लाईट नाही होती ना बाई, सारं मच्छरानं खाल्लं हो नुसतं. काय करावं तर ते मोटीन मोटीन म्हणते ते लावाले लाईट नाही होती. हा लाईट वाले. चल चाय मांडून देतो सर्व्यासाठी, चाय मांडून द्या आले. हा माय बाई, हे तर चमत्कारच घडला बाई आमच्या घरात, चमत्कार घडाले. हा हे तर भूतावानी कशी काय उठली हो बापा आज? नाही तर आठच्या आठ वाजेच्या पहिले उठत नाही ना बाई हे. हा आज कशी काय उठली बापा? काल तब्येत नव्हती हिची बरोबर. हा आणि काल आंघोळ करून क- स्वयंपाकही करायला लागली आणि आज अं, लगेच अं, एवढ्या सकाळी कशी काय उठली हो बापा हे? कुठून दिवस निघाला ना कुठून नाही तर. हा
आई अं, चाय मांडतो मी सगळ्यासाठी. आ उठले असं आता म्हणा बाकीचे जण. आणि वालाच्या शेंगा दिसल्या मला फ्रीजमध्ये, तर वालाच्या शेंगा बनवतो, पण सागरजी काय खायन तर त्याच्यासाठी काय बनवूजी? सागरजी खाणार नाही ना वालाच्या शेंगा.
माय बाई, आज तर हिच्या तोंडातून शेवटच टपकून राहिलं बाई, सहज टपकून राहिले. हा मस्त गोड गोड बोलते, आई आई करून राहिली.
यायले काय झालं बनवून नाही नाही राहिले, एकसारख्या माझ्याकडंच पाहून राहिले. काय झालं जी आईजी?
अं, काय काय नाही काय नाही. अहो तू कशी काय उठली हो बाबा एवढ्या लवकर भरानी? हा कशी काय उठली? कुठं जायचं गीचं आहे का तुला बाहेर?
नाही जी, बाहेर नाही जायचं आहे, मला जागच आली लवकर. रात्री लाईट नव्हती ना तर मग झोपलीच नाही मी जास्त. मग उठली, ब्रश गी केला, आंघोळ पाणी गी केलं आणि चला म्हटलं स्वयंपाक पाणी बनवा म्हटलं, तर सगळे झोपूनच दिसले. मग आता म्हटलं चाय कोणासाठी मांडू म्हणून मग मांडलाच नाही. आता उठले सागर गिगर उठले, श्वेताताई उठले आहे वाटते का काय तर काय माहीत का, मला आवाज घे आला त्याचा. आ तर आता मांडून देतो सगळ्यासाठी चाय.
बापा मांडून दे दे, त्याला आंघोळा करायला लावतो दोघे बहिणीले मी. दे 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 मांडून. आज तसा शनिवार आहे, ते पोट्टी जाते का नाही जात संध्या? आ तिचा डब्बा गिब्बा काही बनवायचा नाही आहे, डायरेक्ट जेवणच बनवू, नाश्ता फानवा काही बनवू नका. आता तू उठली सकाळी आज, हा लवकर उठली तर लवकर स्वयंपाकच बनवून घेऊ, मग डायरेक्ट जेवणच करून घेऊ आंघोळा पाणी झाल्या म्हणजे. हा काही नाश्ता गिस्ता आता काही बनवू नये आपण.
तसं करतो मी, नाही तर पोहे बनवणार होती आता मी. मी म्हटलं तुम्हाला विचारावं ना, पोहे बनवीन म्हटलं.
नाही नाही पोहे नको बनवू ना आता राणी, पोहे काय बनवतो बा आता? आ आता स्वयंपाकच बनवू. आ कुठं करत बसता आता नुसते पोहे न मग त्याचे भांडे वेगळे, स्वयंपाकाचे भांडे वेगळे, डायरेक्ट स्वयंपाकच करून घेऊ. एका इकडे वरण भात मांडून दे, आ वाड्याच्या शेंगा बनवून घे आणि त्या वर- वरण भाताच्या याच्यावर ना एक लहानशी प्लेट ठेव आणि थोडंसं पाणी टाक ना त्याच्यावर ना काय दोन आलू दोन आलू बटाटा टाकून दे आणि त्याची चटणी मग आपण का नाही सागरले करून देतो मी मस्त चटणी, माझ्या हातची आवडते त्याला चटणी मस्त. आ बटाट्याची मी करून देतो मस्त. लाग लाग बरं कामाला लाग बरं.
अ, ठीक आहे ना, चालन चालन.
चमत्कारच करला बाई माझ्या घरात तर. हा चमत्कार घडाले.
काय झालं बाई, एवढ्या घाईत कुठं चालली?
हा, मग काही नाही बाई हो, तू काय आली इकडं? हा काय पाहिजे होतं तुला?
नाही नाही, पाणी ठेवतो म्हटलं आंघोळ करायला. ते काही चूल काही मला पेटवता येऊन नाही राहिली, तर आंघोळ करायला पाणी ठेवतो म्हटलं मी.
तर राहू दे, मी पेटवतो, चल पाणी ठेवतो मी आणि करून घ्या पटापटा आंघोळा. चला ते राणी मांडते कुकर गिकर.
अ, ठीक आहे मग, पेटव पेटव. आज लवकर उठले वाटते वहिनी तुम्ही, जास्तच मनावर घेतलं वाटते माया बोलणं तुम्ही. नाही अ, नाही नाही, तसं गिसं काही नाही. अ, उठाव बा म्हटलं, आता झोप नव्हती येत तर लवकर उठली. मग काही पाहिजे होतं का तुम्हाला? हो, ब्रश गीस केला तर आता चाय मांडतो बा म्हटलं सगळ्यासाठी म्हणून आली होती, आणि पाणी मांडतो म्हटलं माझ्यासाठी आंघोळ करायला, तर तुम्ही दिसल्या. चाय मांडतो ना मी, मांडतो मांडतो. तुम्ही अम, हे घेऊन या गंज भरून, अ, एका साईडले गंज ठेवून देऊ. हा नाही नाही, राहू दे ना आता, आई पेटवतो म्हणते चूळ, मग कायले गॅस वाया घालवायची, मग तिथंच अ, ठेवतो मी पाणी. मांडा मग चाय मांडत असन तर. <laughs> जास्तच मनावर घेतलं वहिनीनं तर माय बोलणं. जाऊ द्या, बरं आहे लवकर उठल्या तरी. मी तर काल रागात बोलून दिलं बाई एवढं. हां, आणि रात्री मी विचार केला तर मलाच बेकार वाटते. आज सकाळी मी त्याले सॉरी म्हणतो म्हटलं तर यायले भलाच फरक पडला माया बोलण्याचा. मी नाही म्हणत आता सॉरी, जाऊ दे, बरं आहे सकाळी उठली तर अशीच उठत जाय म्हणा लवकर लवकर.